नमस्कार, राणेज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवतो आहे ओल्या काजूगराची उसळ. तर मी आता बनवायला घेतली आहे, तर तुम्हाला दाखवतो काजूगराची उसळ मी कशी. आपण आज बनवतो आहे काजूगराची उसळ. मी कांदा टोमॅटो वगैरे घालून याची फोडणी दिलेली आहे आणि आता ओले काजूगर त्यात टाकले आहेत. आपण बघू शकता मस्त असं त्याला कोटिंग आलेलं आहे. आणि थोड्या वेळाने मी याच्यामध्ये ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो असा कापून घेतला आहे आणि तो भाजून आपलं भाजकं वाटण केलेलं आहे. आणि ते मी आता हे काजूगरांना थोडीशी उकड आली की मी त्याच्यामध्ये वाटण टाकणार आहे आणि मस्त छान अशी घट्ट ग्रेव्ही त्याच्याबरोबर थिक ग्रेव्ही बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही मी दुबईमध्ये काजूगराची भाजी बनवतो आहे. दुबईमध्ये मला हे काजूगर अवेलेबल झालेले आहेत आणि छान असे ह्या मार्चच्या सुरुवातीला इथे मी काजूगराची साईज पण आपण बघू शकता. ही वेंगुर्ला 9 नंबरची काजू असेल कदाचित. आणि छान असे काजूगर मी मस्त भाजून घेतले आहेत त्या मसाल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मी मालवणी मसाला टाकलेला आहे. आणि मी आता वाटण तयार केलं आहे. खोबरं, ओलं खोबरं, 3-4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण आणि 2 कांदे उभे चिरून मस्त भाजून घेतलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर मी ते मिक्सरला लावून मी असं वाटण तयार केलं आहे मिक्सरला लावून. आता हे काजूगर थोडेसे शिजत आले की मी त्याच्यामध्ये वाटण टाकणार आहे आणि नंतर आपली काजूगराची भाजी तयार खायला. आपण बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे काजूगरांना आणि जवळजवळ हाफ कुक झालेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आपण वाटण बनवलं आहे ते आणि त्याच्याबरोबर थोडेसे उकळवणार आहे आणि मग वरून कोथिंबीर घातल्यावर काजूगराची उसळ खायला तयार. आणि याच्याबरोबर मी आज भाकरी किंवा थोडासा भात असं मिश्रण करून खाणार आहे. तर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो. छान अशी तर्री झालेली आणि काजूगर पण सॉफ्ट शिजलेले आहेत, आपण बघू शकता इकडे. आणि आता मी वरून कोथिंबीर टाकणार आहे आणि खायला तयार काजूची उसळ. बघा, एक नंबर काजूची उसळ बनलेली आहे. आणि आता मी भाकरी बरोबर आणि राईस थोडासा, एक नंबर. चला भेटूया पुढच्या भागात.